नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. या व्हिडिओमध्ये मी काही फोटो दाखवले, ते एवढ्यासाठी की पालक लोक किती निष्काळजी असतात, आपण कसं वागायला पाहिजे हे पालकांना समजत नाही. तर या फोटोमध्ये असं दाखवलं आहे की सकाळी जेव्हा लहान मुलांच्या शाळा भरतात तेव्हा पालक लोक त्या आपल्या गाडीवर दोघं तिघं चौघं घेतात आणि रस्त्याने त्या वेळेच्याच शाळेजवळ पोहोचायचं म्हणून गाड्या पळवतात. काही वेळा पावसाचे दिवस असतात, काही वेळा गावातून मोठी वाहनं जात असतात, काही वेळा शाळा लांब अंतरावर असतात. वेळ गाठायची म्हणून बेदरकारपणे निष्काळजीपणे पालक लोक गाड्या चालवतात आणि त्यातून एखादा अपघात होण्याची शक्यता असते. असे अनेक अपघात झालेले आहेत. हे वृत्तपत्राचं कात्रण जेव्हा मी पाहिलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण हा विचार अगोदर मांडलेला होता, परंतु त्यावेळी माझ्याकडे फोटो उपलब्ध नव्हते. परंतु योगायोगाने हा फोटो वृत्तपत्रात छापून आला. पालकांनी एकतर वेळेच्या अगोदर 5 मिनटं पोचण्याचा प्रयत्न करावा. रस्त्यामध्ये सकाळी ट्रॅफिक जरी नसलं तरी मोठी वाहनं जात असतात. सगळ्यांची घाई झाली असल्यामुळं अनेक गाड्यांची गर्दी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ होते, त्या परिसरातसुद्धा गर्दी होते आणि वाट काढत लोक ते दारापर्यंत पोचतात. गाडीवर तिघं चौघं असतात. मुलं ही फुलं आहेत, मुलांवर आपण फार प्रेम करतो. त्याला जर काही दुखापत झाली तर ते भरून निघत नाही. शाळेचा वेळ बदलणं ते आपल्या हातात नाही, आपण फक्त सावध करू शकतो. आणि सावध केल्यानंतर जर एखाद्याने विचार करून आचरण केला तर एखादा गंभीर प्रसंग होऊ शकत नाही. परंतु आजही अनेकांच्या गावामध्ये, लहान गावं असो मोठी गावं असो, तिघं चौघं नेण्याची जी प्रथा आहे गाडीवरून, अगदी काही मित्र म्हणतात की तुझा मुलगा चालला आहे, माझ्या मुलाला पण घेऊन जा, त्यालाही टाळता येत नाही. सगळ्याच गोष्टी वृत्तपत्रात येत नाहीत, परंतु आपण जर गांभीर्याने विचार केला तर अघटित घडण्या अगोदर सावध व्हावं. कारण एकदा जर काही नुकसान झालं, एखाद्याचा जर जीव गेला, एखाद्याला जर काही अपघात झाला तर तो भरून निघत नाही. संपूर्ण आयुष्यभर त्याला तो भोग भोगावा लागतो. पालकांनी सावध व्हावं. आणि दुसरं, मी सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की अधूनमधून शाळेजवळ जा, त्या रिक्षातून किती विद्यार्थी बाहेर पडतात ते लक्षात घ्या. 4 ते 5 रिक्षा, 4 ते 5 विद्यार्थी त्या रिक्षामध्ये पाहिजेत. 10-12 जणं कोंबतात.
मुलंही काही बोलत नाहीत, पालकही दुर्लक्ष करतात, परंतु एखादी घटना घडल्यानंतर मग सगळे चवताळून उठतात. तर आपण सावध राहा. इतरांची मुलंसुद्धा आपल्या मुलासारखीच, आपली मुलं तर आपली आहेतच आहेत. पालकांनी जागरूक व्हायला पाहिजे. आम्ही जागरूकपणा करतो, त्याला मर्यादा आहेत. काही शूटिंग काढा, काही पोलिसांपर्यंत पोचवा. नंतर फक्त चर्चा होते, नंतर फक्त आरोप दोषारोप होतात, त्यातून काहीही मार्ग निघत नाहीत. पालकांनी सावध राहायला पाहिजे. स्वतःचं भविष्य स्वतःच घडवायचं आहे आणि मुलांचं भविष्यसुद्धा त्यांनीच घडवायचं आहे आणि हे पालकांचं कर्तव्यच आहे. आजपासूनच आपण सावध राहा. थोडा वेळ जाईल. आपली मुलं ज्या रिक्षेतून जातात त्याची तपासणी करा, इतरांच्या रिक्षाची तपासणी करा आणि ते नंबर RTOला किंवा आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवा. निनावी कळवले तरी चालतील, त्याची नक्की दखल घेतली जाईल. आणि जेव्हा तुम्ही स्वतःच्या मुलाला स्वतःच्या गाडीतून सोडवायला जाताल तेव्हा त्याला व्यवस्थित बसण्याची, त्याचं दप्तर घेण्याचं, त्याला योग्य मार्गदर्शन करा. गाड्या रस्त्याने पळवू नका, कारण अनेक गोष्टी पाहिलेल्या आहेत, अनेक गोष्टींचा इथं खुलासा करता येत नाही. परंतु सावध राहावं, सर्वांनी आनंदित राहावं आणि आपल्या कुटुंबात असं काहीही अघटित घडू नये असं वाटतं, म्हणून समजून सांगण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. नमस्कार.